नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो या मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील कोयना धरणाची माहिती. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. चला तर मग सुरुवात करू आपल्या या व्हिडिओला. मित्रांनो, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात जास्त वीज निर्मिती करणाऱ्या जलविद्युत प्रकल्पाच्या यादीतील हे कोयना धरण आहे. महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यात हे धरण आहे. कृष्णा नदीची उपनदी असणाऱ्या कोयना नदीवर हे धरण बांधण्यात आलेले आहे. कोयना हे धरण महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखले जाते. कोयना हे धरण कोयना नदीवर असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे. कोयना धरण एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे बासष्ट या काळात वीज निर्मितीसाठी उभारण्यात आलेले आहे. कोयना धरणाचा जलसागर हा शिवसागर या नावाने ओळखला जातो. जलाशयाच्या काठाने कोयना अभयारण्य आहे. वीज निर्मिती व सिंचन अशा दोन्हीही महत्त्वपूर्ण गरजा यशस्वीपणे भागवून राज्याला स्वयंपूर्ण बनवणारा प्रकल्प म्हणून कोयना प्रकल्पाकडे पाहिले जाते. या धरणात अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर अब्ज घनफूट पाण्याची साठवण होऊ शकते. काही वर्षापूर्वी धरणाच्या दाराची उंची वाढवून मजबुतीकरणानंतर या पाणीसाठ्याची क्षमता एकशे पाच पॉईंट पंचवीस अब्ज घनफूट करण्यात आलेली आहे. रबर कॉन्क्रीट या प्रकारात बांधण्यात आलेल्या या धरणाची उंची एकशे तीन पॉईंट दोन मीटर असून लांबी आठशे सात पॉईंट बहात्तर मीटर आहे. कोयना हे महाराष्ट्रातील सर्वात उंच धरण आहे. कोयना धरणाला एकूण सहा दरवाजे असून यस आकाराचे आहेत आणि त्यांची लांबी अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकाहत्तर मीटर इतकी आहे. कोयना धरणाचा जलाशय हा शिवसागर या नावाने ओळखला जातो. हा जलाशय त्यांच्या निसर्गसंपन्न परिसराकरिता परिचित आहे. जलाशयाच्या दुसऱ्या टोकाला तापोळा नावाचे गाव आहे. तिथे कोयना, कोळसी आणि कांदोटा या नद्यांचा संगम आहे. या परिसरात बोटिंग व इतर पर्यटन सुविधा उपलब्ध आहेत. जलाशयाच्या काठाने कोयना अभयारण्य आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील कोयना धरणाची माहिती. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.